आपण पाहतात Muktidata News channel. मंत्री झाल्यानंतर संजय राठोड यांचा पहिल्यांदाच दिग्रसमध्ये सत्कार. शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता जुन्या पेट्रोल पंप, लाठीवाला पेट्रोल पंपच्या समोर असलेल्या मैदानामध्ये 18 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता भव्य सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्काराची जय्यत तयारी सुरू असून यामध्ये महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते जोमाने तयारीला लागलेले आहे. यामध्ये नुकतीच बैठक पार पडली असून दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी शिवसेना कार्यालयामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शिवसेना शहर प्रमुख संदीप दुधे, राजकुमार वानखडे, उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक प्रेम राठोड, अरविंद मिश्रा माजी शहर प्रमुख, साबीरभाई राष्ट्रीय काँग्रेस, मनोज राठोड भाजपा, अनिल भरारे भाजपा, ॲडव्होकेट विवेक बनगिनवार भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य, उत्तमराव ठवकर तालुका प्रमुख भाजपा, प्रमोद बनगिनवार शहर प्रमुख भाजपा, सुभाष कटेकर तालुका प्रमुख भाजपा, संदीप झाडे माजी शहर प्रमुख भाजपा, बाळू जाधव शिवसेना, रमेश करवा भाजपा सदस्य आदी कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.